नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
चादर टॉवेलच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या सोलापूरच्या टेक्स्टाईल्स उद्योगात आता चक्क चादरीपासून जॅकेट बनवले जात आहेत. याचे सादरीकरण rotary club M I D सीतर्फे येत्या सहा ते आठ जानेवारी दरम्यान लोणावळा येथे होणार आहे. वस्त्रोद्योगाचे देशातील एक महत्त्वाचे केंद्र म्हणून सोलापूरचा नावलौकिक आहे. येथे बनणाऱ्या चादर व टॉवेल जगप्रसिद्ध असल्याचे सर्वांना माहिती आहे. मात्र गत अनेक वर्षांपासून या उद्योगाला विविध समस्या, गळेकापू स्पर्धा आदींना सामोरे जावं लागत आहे. या स्पर्धेतही हा उद्योग कसाबसा धरून आहे. या पार्श्वभूमीवर टेक्स्टाईल्स उद्योगात आलेल्या नवीन पिढीने या उद्योगाला उभारी देण्याचा तसेच एक नवीन ओळख निर्माण करण्याचा ध्यास घेतला आहे. सध्या सोलापुरात टॉवेलच्या तुलनेत चादरीचे उत्पादन फारच कमी आहे. काही वर्षांपूर्वी चादर केवळ थंडीपासून बचावासाठी वापर करण्यात येत होते, तर आता तसे न होता त्यापासून फॅशनेबल वस्त्र करण्याचा फंडा काहींच्या डोक्यात आला आणि प्रख्यात बॉलिवूड अभिनेत्री प्रियांका चोपडा यांचे गायक पती निक जॉन्स यांनी एका फॅशन शोमध्ये सोलापुरी चादरीपासून बनवलेले जॅकेट परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या निमित्ताने सोलापूर चादरीची जगभरात चर्चा झाली होती. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील यंत्रमाग उद्योजकांनी चादरीपासून चक्क जॅकेट बनवण्यास सुरुवात केली आहे. Rotary club Solapur M I D सीचे पदाधिकारी सत्यनारायण गुर्रम यांच्या संकल्पनेतून यंत्रमाग उद्योजक चार्वाक बुरगुल यांच्या कारखान्यात सध्या या जॅकेटचे उत्पादन घेतले जात आहे. स्टिचिंगचे काम सत्यनारायण गुर्रम यांच्या कारखान्यात होत आहे. या जॅकेटचे लोणावळा येथे येत्या सहा ते आठ जानेवारी दरम्यान होणाऱ्या रोटरी क्लब प्रांत एकतीस व बत्तीसच्या परिषदेत सादरीकरण होणार आहे. Rotary club of Solapur M I D सीचे सतरा संचालक हे सपत्नीक या परिषदेत या जॅकेटचे परिधान करून सादरीकरणाबरोबरच मार्केटिंगचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे भावी काळात अशा जॅकेटचे फॅशन देश विदेशात पाहायला मिळेल अशी आशा यंत्रमाग उद्योजकांना नक्कीच आहे.